राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून समृद्ध भूमी अभियान उपक्रम दिनांक 23 फेब्रुवारी रोजी नेर्ले येथे राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून समृद्ध भूमी अभियान उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत शेतीशी संबंधित विविध उपाययोजनांची माहिती सांगून शेतकऱ्यांचे प्रबोधन करण्याचे काम राजारामबापू सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय प्रतिक पाटील दादांनी हातात घेतले आहे. आधुनिक शेती त्याचबरोबर भूमी संवर्धन या विषयावर शेतकऱ्यांशी सखोल चर्चा केली व शेतकऱ्यांना ज्या समस्या व ज्यांचे जे प्रश्न होते त्या प्रश्नांना उत्तरे दिली व संवादातूनच कृषी क्रांती घडवणे साध्य होईल असे ऊस उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद साधताना ते बोलत होते. आम्ही माजी मंत्री आमदार जयंतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यात राजारामबापू क्षारपड जमीन सुधारणा निचरा प्रणाली योजना राबवित आहोत. आम्ही अतिशय विचारपूर्वक ही योजना बनवली आहे. या उपक्रमातून उत्पादन वाढीबरोबर काळ्या आईला वाचवण्यात आपणास यश मिळणार आहे, दादांनी असे मत मांडले. त्याचबरोबर कारखान्याचे ऊस विकास अधिकारी सुजयकुमार पाटील व इरिगेशन ऑफिसर JB Patil व नेर्ले गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय संजय पाटील बापू यांनीही शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती राजारामबापू सहकारी साखर कारखान्याचे संचालक माननीय देवराज पाटील दादा, बाबासाहेब पवार, विठ्ठल पाटील, दादासाहेब मोरे, शैलेश पाटील, प्रताप पाटील, रामराव पाटील, अमरसिंह साळुंखे, राजकुमार कांबळे, मेघा पाटील तसेच सर्व नेर्ले ग्रामपंचायत सदस्य, गावातील सर्व ज्येष्ठ मान्यवर, नेर्ले, तांबवे, येवलेवाडी, काळमवाडी, केदारवाडी गावातील शेतकरी वर्ग व युवक उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार कृष्णा कारखान्याचे संचालक माननीय संभाजी पाटील आप्पा यांनी मानले.